नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. शरद पवार गटाची पार्लमेंटरी कमिटीची बैठक पार पडली आहे. त्यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी विविध विषयावरती संवाद साधला आहे. ठाकरे गटाकडून उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजीचं सूर आहे. त्यावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपबद्दल तिढा आहे, याबाबत अधिक त्यांनी भाष्य केलं आहे. तसेच महायुतीबाबत अजित पवार गटाबाबत देखील त्यांनी भाष्य केलं आहे.
मी काय ट्विटर अकाउंट उघडलेलं नाही आणि मी मीटिंगमध्ये होतो, त्यामध्ये मला मला काही माहिती नाही.
आपली उमेदवाराची यादी कधीपर्यंत जाहीर होणार आहे?
मला काय माहीत नाही. आता शेवटी आमची बैठक होईल, त्याच्यानंतर जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांची बैठक होईल, कारण का ते दोघंच मुख्य आहेत आणि ते दोघांपैकी मग दोघं एकत्र किंवा कोणीतरी एक आपल्याला ब्रीफ करतील. सगळ्याच जागा आज डिक्लेअर होतील असं मला वाटत नाही.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.